मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सुकाई गोट फार्मवरील विक्रीसाठी असलेल्या प्युअर बिटलच्या पाच शेळ्या आणि एक बोकड. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास या नंबरवर संपर्क करायचा आहे. गाव लिंगी पिंपळगाव, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव. आणि या पहा शेळ्या. मित्रांनो, एक एक करून पाच शेळ्या आणि शेवटी बोकडही दाखवला जाईल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि सुरुवातीला ही पहिली शेळी पहा, हिची उंची आहे छत्तीस प्लस, आठ दात फ्रेश आणि सोबत दोन बोकड आहेत दीड ते दोन महिन्याचे. हे दोन बोकड पाहू शकता आपण, दीड ते दोन महिन्याचे बोकड आहेत. शेळी आठ दात फ्रेश, उंची छत्तीस प्लस. आणि याच्यानंतर ही आहे दुसरी शेळी, ही चार दात फ्रेश, उंची छत्तीस इंच आणि सोबत ती पाट आहे दीड महिन्याची. पाट पाहू शकताय, दीड महिन्याची पाट आहे ती शेळी, चार दात फ्रेश, उंची छत्तीस. आणि हिच्यानंतर ही तिसरी शेळी पाहू शकताय, ही आठ दात फ्रेश, साडेतीन महिने गाभण आहे, उंची छत्तीस प्लस, छत्तीस प्लस उंची, आठ दात फ्रेश, साडेतीन महिने गाभण, ही तिसरी शेळी. आणि हिच्यानंतर ही आहे चौथी शेळी. मित्रांनो, ही आहे दीड महिने गाभण, उंची सदोतीस इंच, आठ दात फ्रेश, प्युअर बीटल, टॉप क्वालिटीमध्ये आहेत पाचही शेळ्या आणि बोकड. पाहू शकता क्वालिटी, कानाची लांबी, Roman nose, body structure pure बीटलमध्ये. ही चौथी शेळी मित्रांनो. आणि हिच्यानंतर ही पाहू शकताय ही पाचवी शेळी, ही पण साडेतीन महिने गाभण आहे, आठ दात फ्रेश, उंची छत्तीस प्लस, आठ दात फ्रेश आहे, साडेतीन महिने गाभण, उंची छत्तीस प्लस. पाच शेळ्या दाखवल्या आहेत. आणि हा बोकड हा आहे दोन दातावर, वजन पंचावन्न ते साठ किलोपर्यंत, उंची चाळीस प्लस. हा बोकड आणि सुरुवातीच्या आधीच्या पाच शेळ्या. तर विक्रीसाठी सर्व कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. पंच्याण्णव एकोणतीस पासष्ट पन्नास तेवीस, दुसरा नंबर आहे सत्त्याण्णव त्रेसष्ट पासष्ट पन्नास तेवीस. धन्यवाद.